खंबीर आहे रामभाऊ, खंबीर आहे.
आज खऱ्या अर्थाने जो आशेचा किरण मावळल्यासारखं वाटत होता, तो म्हणजे आमच्या जायकवाडी प्रकल्पावर जो त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प होणार होता, त्या बाबतीत आम्ही न्यायालयीन लढण्याचा प्रयत्न केला. आमच्या सर्व बजरंगराव असू, आमचे बिलोटे सर असू, संतोषराव, या सगळ्या मंडळींनी, मच्छीमार बांधवांनी अनेक वेळा आंदोलनं केले, जलसमाधीसारखं आंदोलनसुद्धा केलं. त्यावेळेस प्रशासनाने कुठली दखल न घेता त्यावेळेस आम्ही न्यायालयीन लढण्याचा निर्णय घेतला. न्यायालयात जात असताना काही गोष्टी आपल्याला ज्या पद्धतीने मच्छीमार बांधवाला न्याय मिळणं अपेक्षित होतं, तो न्याय मिळाला नाही. पण आज पवार साहेबांना भेटून कुठंतरी एक अपेक्षा प्रबळ झाली की पवार साहेबांना हा विषय आम्ही सर्वांनी कानावर घातल्यानंतर पवार साहेबांनी या प्रकल्पाबाबतीत आणि जायकवाडी धरणाबाबतीतली पूर्णतः माहिती आमच्याकडून समजून घेतली आणि त्यांना पण बरीच काही गोष्टी माहिती होती. पुढच्या आठवड्यामध्ये आम्हाला संबंधित मंत्र्यांशी, केंद्रीय मंत्र्यांशी लवकरच आपले मच्छीमार बांधव संघटना आणि पवारसाहेब अशी एकत्रित मिटिंग करून तो प्रश्न लवकरात लवकर सोडवला जाईल. आणि मी या निमित्ताने एकच सांगतो, माझ्या मच्छीमार बांधवावर कुठलाच अन्याय होणार नाही, कुठलाच अत्याचार होणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची माझी असो किंवा आदरणीय पवार साहेबांची भूमिका असणारी. आमच्या सर्व या मच्छीमार संघटना असो, आमचे बजरंगराव अध्यक्ष म्हणून काम करतात, संतोषराव सचिव म्हणून काम करतात, आमचे बिलोटे सर हे आम्हाला लिगली मार्गदर्शन करण्याचं काम करतात. अनेक मच्छीमार बांधव यामध्ये आहे, त्यामुळे निश्चित आपण ही लढाई जिंकणार.